कुणी केला? कुणी केला? 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा कुणी केला? दुसरं, आपले रवींद्र वायकर यांनी पण घोटाळा केला, बरोबर. आपल्या यामिनी जाधव यांनी पण घोटाळा केला. त्याच्यानंतर भावना गवळी यांनी पण घोटाळा केला. आता हे सगळे घोटाळे बीजेपीने काढले, लक्षात घ्या. आणि हे सगळे घोटाळेबाज आता सध्या बीजेपीत गेलेत. आणि म्हणून आपली काँग्रेस पार्टी, आपली पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आता क्लीन झालेली आहे. म्हणून स्वच्छ पार्ट्यांना मतदान करा, भ्रष्टाचारी पार्टीला मतदान करू नका, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बर, हे सगळे लोक कुणाच्या नेतृत्वाखाली गेलेत? मोदी आणि शहांच्या नेतृत्वाखाली गेलेत. म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांच्या टीमचे कॅप्टन कोण? तर मोदी आणि शाह आहेत, लक्षात घ्या. मग त्या मोदींच्या नावाने जर मत हे मागतात तर आपलं मत भ्रष्टाचाराला जाता कामा नये. म्हणून आपलं मत जर भ्रष्टाचाराला जाऊ नये वाटत असेल तर मात्र तुम्ही त्यांच्या उमेदवारांना मतदान करू नका, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर सांगितलं 10 वर्षापूर्वी दर वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देऊ. आता 10 वर्ष झाली, 10 वर्षात 2 कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत. सरकार सत्तेवरती आल्यावरती सांगितलं शेतमाल दुप्पट करू, शेतीचं उत्पन्न, शेतमालाला दीडपट भाव देऊ. दिला का? नाही दिला. या उलट आपलं सिलेंडर महाग केलं, आपल्या शेतमालावर जीएसटी लावली, टॅक्स वाढवले, सगळीकडे अत्याचार वाढला, अन्याय वाढले. तुम्ही मणिपूरमध्ये बघितलं. आणि म्हणून हे सगळं दिसत असताना जर ते दुसऱ्यावर आरोप करतील, आता त्यांनी रोज आमचे राहुलजी गांधी हे दररोज बोलायचे ते अदानी आणि अंबानीवरती. आता म्हणे राहुलजी हल्ली अदानी आणि अंबानीवरती बोलत नाही, ह्यांच्याकडे काही गेलं काय असं मोदी म्हणतात. आता तुम्ही मला सांगा, मी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये रोज बसतो, आमच्या ऑफिसची अवस्था बघा येऊन, आमच्या खात्यावरचे पैसे बघा आणि भाजपाच्या खात्यावरचे पैसे बघा, त्यांची ऑफिस बघा आणि कुणी भ्रष्टाचार केला हे तुम्हाला एका मिनिटात कळेल. कुठलीही चौकशी लावा, ईडी आणा, बीडी आणा, पीडी आणा, कुठलीही चौकशी करा आणि त्यांच्याकडे पैसे जास्त आहेत का आमच्याकडे पैसे जास्त आहेत बघा, आणि जो गरीब असेल त्याला मतदान करा, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
मित्रांनो, निव्वळ जुमलेबाजी चाललेली आहे, खोटं बोलणं चाललेलं आहे. जगाच्या इतिहासातला सर्वात लबाड मुख्य पंतप्रधान जर कोण असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत. आणि म्हणून या लबाड माणसाला, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या या व्यक्तीच्या कुठल्याही उमेदवाराला मत म्हणजे वाईट कामाला मत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रत्येक नातेवाईकाला, गाववाल्याला, शिववाल्याला, बाजूवाल्यांना, पाहुण्यांना, सगळ्यांना सांगा, हे चोर आहेत, सत्ताधारी चोर आहेत आणि आपल्याला चोरांबरोबर राहायचं नाही. आपल्याला राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, अरविंद केजरीवाल आणि आमच्या इतर संघटना ज्या आहेत त्या सगळ्यांचे नेते आहेत. त्यांना आता तुम्हाला सांगतोय अरविंद केजरीवालांचं, ज्यांनी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध पक्ष काढला त्यांना भ्रष्टाचार कुणीतरी सांगितलं की मी यांना पैसे दिलेत. मी उद्या म्हणेन की मोदींना आम्ही 10,000 कोटी रुपये दिले, तुम्ही त्यांना अटक करणार का? तुम्ही त्यांना आतमध्ये टाकणार का? उद्या मी सांगेन अमित शहाला 10,000 कोटी रुपये दिले, तुम्ही त्यांना आतमध्ये टाकणार का? अत्यंत अमानुष चाललेलं आहे. माझी तुम्हाला हात म्हणून आजपासून सगळे जातीभेद, वंशभेद सगळं टाळून आपण इंडिया आघाडीला मतदान करायचं आहे, संजोग वाघेरेंना मतदान करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आताच आमच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, इथून 27,000चं लिडिंग अंतुले साहेबांना दिलं होतं. त्या अंतुलेंच्या आत्म्याला शांती लागायची असेल तर तेच लिडिंग या मतदारसंघात राहिलं पाहिजे आणि त्यांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय, सर्वांना सोबत घेऊन जायचंय. जात पात धर्म अजिबात हे सगळं टाळून आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्याला ही लढाई करायची आहे. आणि म्हणून संजोग वाघेरे, खरं तर संयोग म्हणजे चांगला योग आणि वाघेरे, वाघेरे म्हणजे वाघ आहे तो, त्याला पाठवायला पाहिजे. या माझं नाव आणि श्रीरंग बारणेंचं नाव साम्य आहे. मी श्रीरंग बर्गे, ते श्रीरंग बारणे. मला ताई सांगायचं आहे, पेडणेकर ताई यांनी लोकसभेत काय भाषण केल्याचं कुणी बघितलं काय कधी? तुमचे कुठले मुद्दे मांडल्याचं बघितलं काय? अहो, इथे कर्जत सारखी हे पर्यटन स्थळ आहे. मी आता इथेच बाजूला आमच्या ST स्टँडच्या बाजूला एका सोसायटीत गेलो होतो. काय रस्त्यांची अवस्था आहे. समजा हे रस्त्याचं काम हे लोकसभेचं नसतं हे मला माहिती आहे. अरे पण त्यांच्या हाताखालचे कोण असेल त्यांना सांगितलं पाहिजे. इथला आमदार काय करतो महेंद्र थोरवे, त्यांनी काय केलं सांगा ना. आणि म्हणून आता ही सगळी आमदार, खासदार, त्यांचे इथले सगळे सत्ताधारी या सगळ्यांना हटवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. कारण सगळे चोर गेले तिकडे, लक्षात घ्या. थोरवेंनी गद्दारी केली, आता तो लाड होता, त्या लाडनी पण गद्दारी केली. यापूर्वी आमच्या वसंत भोईरने गद्दारी केली. सगळे गद्दार एका ठिकाणी जमलेले आहेत. या गद्दारांना गाडण्याचा दिवस म्हणजे संजोग वाघेरेंना मतदान करण्याचा दिवस आहे. आणि म्हणून गद्दारी गाडण्यासाठी आपण सगळ्यांनी या इंडिया आघाडीला मतदान करायचं आहे. या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे येणार आहेत आणि खरोखर चांगली गोष्ट आहे की एवढ्या खरं तर इतक्या सभा आहेत, आता पावला पावलाला सभा आहे, तरी सुद्धा इतका वेळ झाला. तुम्ही करता 5चा टाइम दिलाय, 8 वाजले तरी आमच्या सगळ्या माता बहिणी घरी जेवण करायचं आहे, लहान लहान मुलं बाळा घरी आहेत, घर पुरुष घरी आहेत, त्या सगळ्यांचं जेवण करायचं, त्यांची सगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपली आपली संस्कृतीच आहे, आपण सगळे लेडीज घरात काम करतो, ते सगळं सोडून इथं आज उद्धव साहेबांसाठी किंवा इंडिया आघाडीच्या सभेसाठी आल्यात. खरोखर तुम्हाला महिलांना मला धन्यवाद द्यायचा आहे, किशोरीताई पेडणेकर. खरोखर महिलांना आम्ही काय पुढे जाऊन पुरुष जाऊन डायरेक्ट जेवणार बसणार, पण हे आमच्या भगिनी इथं येऊन बसलेत, त्यांना घरी जाऊन जेवण बनवायचं आहे, पण आजचं जेवण तुमचं लेट आहे आणि हे बरोबर आहे. म्हणजे त्या पुरुषांना जाणीव झाली पाहिजे की मोदींनी महागाई केली म्हणून तुम्हाला आम्ही आज लेट जेवण देणार आजचा दिवस. आणि मग ते 10 लोकांना सांगतील, बाबा मला जेवण लेट मिळालं, का मिळालं? महागाई झाली आहे म्हणून महागाईच्या विरोधात सभेला आमच्या घरातली गृहिणी गेली आणि त्याच्यामुळे आपण लेट जेवलं, म्हणजे ते 10 लोकांना सांगतील, असा आपला प्रचार होईल. आणि म्हणून मित्रांनो, खरोखर संजोग वाघेरे पाटील यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत हे या ठिकाणी येणार होते,
5 मिनिटं बोला, आल्यात आता बोलणार आहे तुम्हीच लास्ट.
तर पण ते थोडे उरणला पण सभा आहे आणि इथून उरणला जायला काही वेळ लागणार आहे आणि म्हणून ते या ठिकाणी आले नाहीत. त्यांनी सांगितलं की माझ्या वतीनं पण तुम्हीच बोला, पण तुम्हाला एक सांगतो, आम्ही निर्णय केलाय, मी रोज आमच्या पार्टी ऑफिसमध्ये असतो, प्रत्येक व्यक्तीला आम्ही सांगतो, प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, आता अजिबात काही जात पात धर्म पक्षभेद बघायचे नाही. एकच आपला सगळ्यांचा नारा असेल तो मोदी आणि शहा या दोघांना हटवायचा आहे. यांनी देशाचं नुकसान केलंय, यांनी सगळ्या भ्रष्टाचारांना पाठीशी घातलंय, यांनी ईडीचा वापर केलेला आहे आणि म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी, मित्रांनो, एवढं सगळं होऊन सुद्धा तेच लोक उलटे आरोप करतायत, मला काही कळत नाही. आणि ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. अरे सगळे भ्रष्टाचारी तुमच्याकडे आले आणि तुम्ही दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. मोदींनी काल राहुलजींवर जे आरोप केले अदानी आणि अंबानीकडनं काही आलंय काय म्हणून, तर याचा चोराच्या उलट्या बोंबा या हे म्हणण्याशिवाय दुसरी कुठलाही त्यांना कुठलाही लागू पडत नाही. आणि म्हणून मित्रांनो, काँग्रेस पार्टीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये आम्ही 5 न्याय आणि 25 गॅरंटी दिलेली आहे. यांची गॅरंटी काय, तर भ्रष्टाचारांना पाठीशी घालणं. अहो 70,000 कोटीचा घोटाळा झाला म्हणून आदल्या दिवशी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या पार्टीत गेले आणि ते कुठे 70,000 कोटी गेले काय माहिती नाही, कुठल्या धरणात गेले काय माहिती नाही, पण ते 70,000 कोटी गेले. सेम अशोक चव्हाणांचं दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्या आदर्शचा विषय कोणीतरी काढला, लगेच ते आदल्या दिवशी आमच्यासोबत मिटिंगला होते, दुसऱ्या दिवशी ते भाजपात गेले आणि त्या विषयावर आता बोलायला तयार नाही. मला काही कळत नाही. ह्या भावनाताई गवळीचं रोज पेपरला यायचं, एवढा भ्रष्टाचार केला, तेवढा भ्रष्टाचार केला, एवढी संपत्ती गोळा केली, आज त्यांचं काही नामोनिशान नाही. आणि म्हणून भाजपा म्हणजे चोरांना पाठीशी घालणारी पार्टी आहे, लक्षात घ्या. मोदी म्हणजे चोरांचे कॅप्टन आहेत आणि शाह म्हणजे त्यांचे उपकॅप्टन आहेत. म्हणून या चोर पार्टीला, या मोदी चोराला सत्तेवरून हटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मला कोणीतरी एक चिठ्ठी पाठवली मगाशी की म्हणे बोलताना संयम ठेवा. अरे चोराला चोर नाही म्हणायचं काय म्हणायचं? मोदी चोरच आहे. ज्यांनी करोडोंचे चोरी केल्या त्यांना पाठीशी घातला तो चोरांचा चोर, महाचोर आहे. आणि म्हणून त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवायचा आहे. आणि मला तुम्ही सांगितलं 2 मिनिटं बोला, 2 मिनिटापेक्षा जास्त बोललो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, भगिनींना धन्यवाद, सगळ्या जमलेल्या समुदायाला धन्यवाद. 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत तुम्ही इथे बसलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्यानंतर मी विनंती करेल या मंचावरती आपले विचार प्रकट करण्यासाठी सुवर्णताई जोशी, रायगड महिला जिल्हा संघटिका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
थोड्या भुका लागल्या आहेत ना असं वाटतंय, भूक लागली ना थोडी. आता आमच्या महिला इतक्या ट्रेन झाल्या आहेत. आपली निशाणी, आपली निशाणी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती धाकले धनी संभाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करते. घटनेचे शिल्पकार, संविधान रचेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करते. कपालेश्वर महाराजांना नमस्कार करते. आणि या टिळक चौकात ही आज प्रचाराची सभा नसून विजयी सभा आहे असं मला इथे नमूद करावं असं वाटतं. ताई, काय वाटतंय तुम्हाला?
आजचा हा जनसमुदाय बघितल्यानंतर आणि आपल्या ज्या प्रमुख व्यक्ती आपल्याला लाभल्या आहेत, आपल्याला आदित्य साहेब थोड्याच वेळात येत आहेत इथे, पण ज्यांनी खरोखर जे संघर्ष केला, आज त्यांना किती ईडी असेल, किती त्यांना नोटीसी असतील, तो सगळा संघर्ष करून जी महिला आज आपल्या पुढे एवढ्या जोरात आपल्याला सांगते की मशाल का गरजेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वावर आपल्याला का पुढे जायचंय, त्या किशोरीताई ज्यावेळेस त्यांच्यावर इतकं संकट होतं, इतक्या केसेस चालू होत्या, काही कारण नसताना संजय राऊत सारखे 100 दिवस जेलमध्ये होते, केजरीवालांसारखे मुख्यमंत्र्यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्यात आलं. त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या की किशोरीताई बोलल्या होत्या, झुकेगा नाही साला, झुकल्या नाही, झुकल्या नाही, संघर्ष करत राहिल्या. आणि अशा निष्ठावान सगळ्याच तुमच्या निष्ठावान सैनिकांना सलाम करते, भगवा सलाम करते. आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 13 तारखेला आपल्याला मशालीचं बटन दाबून हे आपल्याला निवडणूक जिंकायचीच आहे, आपण जिंकलोच आहे असं आपण समजूया. पण गाफील राहता कामा नये, गाफील राहता कामा नये, कारण रात्र वैऱ्याची आहे आणि मशाल घेऊन आपण तो उषःकाल करायचा आहे. आणि ह्याच आपण सगळ्यांना पाठ झाला असेल, कारण खेडोपाडी, गावी, वस्ती, जिकडे जिकडे आम्ही गेलो, प्रचाराच्या सभा घेतल्या, जिथे जिथे जनसमुदाय, त्यांना सगळ्यांना हेच प्रश्न विचारले, अरबी समुद्रात महाराजांचं स्मारक झालं का? झालं? मग 15 लाख रुपये आले, प्रत्येकाला मिळाले? गॅसचे भाव कमी झाले? ताई स्मृती इराणींनी सांगितलं होतं, बापरे 400 रुपयाचा गॅस, 400 रुपये म्हणजे खूप जास्त वाटत होते, आता 1100-1200 कमी आहे का? काय वाटतंय महिलांना? उद्धव बाळासाहेब ठाकरेंना साथ का द्यायची आहे, इंडिया आघाडीला साथ का द्यायची आहे? कारण दूरदृष्टी. आदित्य साहेब आता येतील, ताईंना माहिती आहे की मुंबईचा चप्पा न चप्पा, प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक सगळे जे समस्या आहेत मुखोद्गत आहे आणि इतकं दूरदृष्टी असणारे, कोस्टल रोड असेल किंवा दुसरे कुठलेही महत्वाचे प्रोजेक्ट असतील, पेंग्विन आणलं तरी पण त्यांना चिडवत जे होते त्याचाच आता महसूल इतका वाढलाय की दुसरे लोक मागतायत आम्हाला पण द्या. म्हणजे हा दूरदृष्टी मुलांना कसं बघायला मिळाले असते, पेंग्विन बघायला मिळाले असते का? आज राणीच्या बागेत जाऊन बघा किती गर्दी असते. हा दूरदृष्टिकोन असलेले नेते आपल्याला हवेत. त्यामुळे आपण आले, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे बोलता येते की 13 तारखेच्या दिवशी आपल्याला मशाल या चिन्हावर बटन दाबून विजयी आपले संजोगजी वाघेरे यांना विजयी करायचे आहे. आणि तुम्हाला माहितीच आता ही लगबग चालू झाली आहे, म्हणजे साहेब येत आहे आणि साहेब येईपर्यंत बोलत राहायचंय. तर माझ्या महिला भगिनींना खरोखर मी धन्यवाद देईन की रात्री 10-11 वाजेपर्यंत सुद्धा बरोबरीने त्या पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून प्रत्येक वाडी वस्तीत प्रचार करत होत्या. महिला भगिनींसाठी मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांची मेहनत खूप महत्त्वाची आहे. ताई म्हणतात तसं त्या किचनपर्यंत पोहोचू शकतात, महिलांना जाऊन सांगू शकतात. आपले अनेक प्रश्न आहेत, अनेक त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरांचा आम्हाला एक उद्धव साहेबांनी एक लिस्ट दिली होती, त्याच्यापैकी काहीच प्रश्न आपण इथे आत्ता मांडलेत, कारण साहेबांची यायची वेळ झाली आहे. आपल्याला असे अनेक प्रश्न घरापर्यंत पोहोचवायचे आहेत. आता 3 दिवस राहिलेत आणि या 3 दिवसात सकाळ, दुपार, संध्याकाळ काही बघू नका, कारण उन्हातान्हात तुम्ही सगळे फिरत होतात ह्याची कल्पना मला देखील आहे. आणि ताई देखील आपल्यासाठी आज 3 दिवस इथे राहून आहेत आणि त्यांचं एकच लक्ष आहे की आपल्याला 13 तारखेला कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार इथे होता कामा नये किंवा कुठल्याही प्रकारचं इथे कोणालाही आमिष दिली जाऊ नये, त्याच्यासाठी त्यांचं लक्ष असणार आहे. आणि आपण सगळे या विजयाचे साक्षीदार असणार आहोत. चिमणीची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकाने माहिती आहे की आग लागली आणि चिमणी थोडं पाणी घेते तोंडात आणि जाऊन विझवते. ते म्हणते काय वेडी तू, तुझी जीभ चोच केवढी, पाणी केवढं, ती आग केवढी, विजेल कशी? पण तिचं उत्तर छान होतं. तिने सांगितलं, ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग लावणाऱ्यांमध्ये नाही, आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव घेतलं जाईल. आपल्याला तेच करायचंय, आपल्याला मशाल पेटवायची आहे, पेटवत ठेवायची आहे. आणि ही मशाल आपल्याला सगळ्यांना परत एकदा सांगते की 3 दिवस एकच चिन्ह समोर दिसलं पाहिजे, मशाल, मशाल आणि मशाल. अनेक आपण कर्जतमधली भरपूर कामं झाली आहेत ताई. एकच आता आपल्याला जे खासदार पाठवायचे आहेत संसदेत त्यांच्याकडून आमची एकच अपेक्षा आहे ताई की सिनियर सिटीजनचे जे तिकीट बंद झालेत, ज्यांना कन्सेशन मिळायचे, मुलांना कन्सेशन मिळायचे, ते कन्सेशन परत चालू व्हावे. कोविडमध्ये ते बंद झालेत, जे थांबे बंद झालेत एक्सप्रेसचे, ते थांबे सुद्धा परत चालू होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण इथं खेडोपाड्यावरून अनेक जण एक्सप्रेसने येतात, मग त्यांना कधी कल्याणला कधी लोणावळ्याला उतरायला लागतं आणि परत पुढचा प्रवास रात्री पहाटे करायला लागतो. तर ते थांबे होणे गरजेचे. सिनियर सिटीजनचे मोठे आशीर्वाद मिळतील ज्यावेळेस त्यांना अशा कन्सेशनचे तिकीट मिळतील, लहान मुलांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, ते कन्सेशनचे तिकीट चालू करणे हे आपल्याला सगळ्यात मोठं एक आपल्या पुढे एक आव्हान आहे आणि ते करणं हे सेंट्रलचं काम असतं आणि त्याच्यासाठी आपले खासदार सक्षम असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण यापुढे संजोग वाघेरे पाटील यांनाच 13 तारखेला मशालीचं बटन दाबून निवडून द्याल एवढंच अपेक्षा व्यक्त करते आणि ते थांबते. जय हिंद. दोन मिनिटं बोलायचे. <laughs> तुमचा काही प्रश्न असतील तर ते पण आम्हाला सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला आदित्य साहेब उत्तरं देतील. आदित्य साहेब आल्या आल्या एकच विचारतील, आपली निशाणी ते आले आले सुरू करतील. आपली निशाणी आईला सांगा, ताईला सांगा, दादाला सांगा, भावांना सांगा, अशा पद्धतीने ते जोरदार घोषणांनी सुरुवात करतील आणि त्यांचा जोश तुम्ही बघाल. आज एवढा तरुण असं नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि त्यांचे इतके म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलाय आणि वेळोवेळी ते आपल्या वडिलांच्यासाठी करत असतात. अशा आदित्य साहेबांच्या कर्जत नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? 33 मावळ लोकसभा इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री संजय भिकू वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा आणि या प्रचाराच्या जाहीर सभेसाठी युवासेना शिवसेना नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, त्यासमेत आदरणीय सचिनजी आहिर, त्यासमेत जयंतदादा पाटील या सर्व मान्यवरांचे या मंचावरती आगमन होते. मी विनंती करेल की त्यांना सन्मानपूर्वक या मुख्य व्यासपीठावरती घेऊन यायचे. कोण आलं रे, कोण आलं? मला माहिती आहे सर्वांना भुका लागल्यात, परंतु विनंती आहे. त्या समय त्या ठिकाणी आपण पाहताय आदरणीय बबनदादा पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. त्या समेत शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय नितीनदादा सावंत.
आपण ज्यांची जे आतुरतेने वाट बघत होता ते आपले सर्वांचे नेते आणि विशेषतः तरुणांना वाव देणारे आदरणीय आदित्यजी आपल्या या निमित्ताने आलेले आहेत. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला आपल्यासमोर मार्गदर्शन करावं.
कोण आलं रे, कोण आलं?
नाही, काही नको, काही नको. जय महाराष्ट्र. बसून घ्या सगळ्यांनी, बसून घ्या. बघितलं मी, बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या, बसून घ्या. खरं तर सविस्तर बोलायला अजून वेळ पाहिजे होता, पण नवीन निवडणुकीचा वेळ असतो तेव्हा प्रचार सभा चालू असतात, रोड शो सुरू असतात आणि इथून पुढे उरणला जायचं आहे. मला सांगण्यात येत आहे की साधारण 20-25 मिनिटं बोलायचं. अरे जरा इथे थोडं शांत होऊन जा ना प्लीज.
थोडं शांत होऊन जा. आज किती विषयांवर बोलायचं, काय बोलायचं हा जरी प्रश्न पडला असेल तरी मला वाटतं जनतेला प्रश्न पडलेला नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रात काय देशभरात चित्र स्पष्ट झालेलं आहे की येत्या 4 जूनला आपण विजय मिरवणूक काढणार म्हणजे काढणारच. देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. जे काही रिपोर्ट येत आहेत, सर्वेज येत आहेत, वेगळ्या वेगळ्या संस्था सगळीकडे जाऊन प्रश्न विचारत असतात. हे सगळं जर चित्र एकत्र पाहिलं तर कुठच्याही परिस्थितीत भाजप 400 काय 300 काय 200ही पार करणार नाही. मी तुम्हाला सांगतो, 4 जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात बसत आहे. प्रश्न मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की तुम्ही मग कोणाला मतदान करणार आहात? ठरलंय ना आपलं, कुठेही काही गडबड नाही, मनात मशालच आहे, मशाल पेटलेली आहे, पक्की पेटलेली आहे. कारण देशात जो अंधकार पसरत चाललेला आहे, सगळीकडे जर तुम्ही पाहाल प्रत्येक राज्यामध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली, राजकीय गडबड जी सुरू आहे, राजकीय गोंधळ जो सुरू आहे, तो अंधार जर दूर करायचा असेल आपल्याला तर आपल्या मनातली आणि EVM वरची मशाल पेटवणं गरजेचं आहे. आज आपण पहा, दक्षिण भारतात तर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. ए फटाके तर जरा लावू नका रे, फटाके लावू नका. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. 4 जूनसाठी ठेवा थोडे. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की एकाही राज्यामध्ये भाजप निवडून येत नाहीये. ना केरळमध्ये आहे, ना तमिळनाडूमध्ये आहे, ना कर्नाटक, आंध्र, कुठेही भाजप हे दिसत नाहीये. राहिला प्रश्न तो उत्तर भारताचा, मध्य भारताचा. आज आपण पाहतोय, मी काल परवाकडे 2-4 जे मित्र आहेत, काही ओळखीचे आहेत, मग काही अधिकारी असतील, काही UP मध्ये कामानिमित्त जाणारे लोक असतील, त्यांना विचारत होतो की काय परिस्थिती नक्की. आणि त्यांनी पण मला सांगितलं की आदित्य तुम्ही लिहून घ्या, भाजप 50च्या पुढे उत्तर प्रदेशमध्ये जात नाही. हे चित्र जे आहे हे तुम्ही लक्षात घ्या. हे चित्र तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत आहे, जसं मी तुम्हाला आता विचारलं की तुम्ही मनात काय ठरवलंय, मशाल हे उत्तर आलं. तुम्ही हे ठरवलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मतदान करायचं, आपल्या महाविकास आघाडीला मतदान करायचं, हे तुम्ही ठरवलेलं आहे. पण पुढच्या 3-4 दिवसामध्ये मिंदे गटातले काही लोक, गद्दार गँगमधले काही लोक, काही पक्ष चोर, बाप चोर, काही भाजपवाले लोक हे तुमच्या घरोघरी येतील आणि सांगतील, अरे तुम्ही मशालीला का मतदान करताय, आम्हाला मतदान करा, तुमचं मत फुकट घालवू नका. हे तुम्हाला सांगतील, लिहून घ्या, हे तुम्हाला सांगतील, पैसे देण्याचा प्रयत्न करतील, आमिष देण्याचा प्रयत्न करतील. पण आज महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आणि तुम्ही देखील हा विचार करायचा आहे की 400 पार हे भाजप जात आहे कुठून? जसं मी सांगितलं, दक्षिण भारतातून जर यांची एक सुद्धा सीट लागत नसेल, बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तिथे लढत आहेत, ते देखील 15 ते 20 सीट घेऊन दिल्लीकडे येत असतील.
अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये आपण पाहत असाल, आत टाकलेले, भाजप त्यांना घाबरतं म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेले, पण जेलमध्ये बसून देखील पंजाब, दिल्ली आणि हरियाणामधले सीट जिंकत असतील. लडाखमध्ये आपण पाहतोय सोनम वांगचुक नावाची एक व्यक्ती आहे, ते देखील आंदोलन करत आहेत. काश्मीरमध्ये, ज्या काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं 370 कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे, सुख शांती समृद्धी आलेली आहे, आणि 370 कलम काढण्याला आपला पण पाठिंबा होता, आपला पण विरोध त्या 370 कलमला होता. 370 काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता. पण 5 वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय, परिस्थिती सुधारलेली नाहीये. काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे. काश्मीरी पंडित विचारत आहेत आम्ही घरी कधी जायचं, कसं जाऊ शकतो, सुरक्षा अजून तिथे काही बळकट झालेली नाहीये. आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे, आज काश्मीरमधून भाजपला उमेदवार मिळत नाहीये, 2 जागा काश्मीरमध्ये ते लढू शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील, तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत तुम्ही शिवसेनेला देऊ नका, तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही त्यांना घरी बसवा आणि सांगा की दादा बसा, ताई बसा आणि आम्हाला जरा सांगा, गद्दार जरी तुम्ही आमच्याशी केली असेल, गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केली असेल, देशात तुम्ही 400 सीट कुठून जिंकत आहात? आज तुम्हाला विचार करायचा आहे, आज तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे. राजकीय पक्षांना कुठच्याही तुम्ही मतदान केलं असेल ह्या आधी, तुमची विचारसरणी कुठची असेल, आज आपल्याला जात पात धर्म राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून तुम्हाला नक्की विचार करायचा आहे EVM वर बटन दाबायच्या आधी की तुमचं मत तुम्ही कोणाला देणार. तुम्ही कुठच्याही पक्षाला आधी मतदान केलं असेल, इथे अनेक लोक आले असतील, मार्केटमधली लोक आहेत, काही भाजपची लोक बसली असतील. मी आज तुम्हाला सांगत आहे, थोडा जरी विचार केला आपण तरी तुम्ही तुमचं मत महाविकास आघाडीलाच द्याल. कारण तुमची जात पात धर्म राजकीय ओळख जर बाजूला ठेवली आणि महाराष्ट्र म्हणून जर विचार केला तर आठवा गेल्या 2-2.5 वर्षात आपल्या राज्यामध्ये काय काय झालंय ते. प्रत्येक जिल्ह्याचा विचार करा, प्रत्येक शहराचा विचार करा, प्रत्येक तालुक्याचा असेल, प्रत्येक गावाचा विचार करा, समाजातल्या प्रत्येक घटकाचा जरी विचार केला, तुम्ही आज मला सांगा गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे भाजप प्रणित खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, ते खोके सरकारने महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं तुम्ही ऐकले कधी? ऐकले कधी? नाही ऐकले आपण. कुठचंही क्षेत्र घ्या तुम्ही, एक तरी क्षेत्र यांनी सोडले का बघा. शेतकऱ्यांसाठी जर आपण विचार केला, कदाचित इथे मला माहित नाही, इथे जास्ती शेतकरी नसतील कारण हा भाग सगळा आपल्या शहरी आहे, पण आपल्या गावाकडे विचार केला, कधी उत्तर महाराष्ट्रातलं कोणी असेल, कोणी मराठवाड्यातलं असेल, कोणी विदर्भातलं असेल, तुम्ही जर विचार करायला लागलात तर गावाकडची आठवण काढा जरा आणि आज विचार करा की शेतकरी आत्महत्या का वाढत चालल्यात आपल्या राज्यामध्ये. उद्धव साहेबांचं सरकार असताना, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार असत असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकरी आत्महत्या आटोक्यात आलेल्या होत्या आणि जिथे जिथे आपत्ती कुठची यायची.